आज आपण अगदी मोकळा सुटसुटीत असा जिरा राईस कसा बनवायचा ही रेसिपी बघतोय, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. एक वाटी मी इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ बासमतीच घ्यायचा आहे. जर तुम्हाला असा लांबडा पातळ सडक मोकळा सुटसुटीत जिरा राईस पाहिजे नसेल तर स्वच्छ 3-4 पाण्याने चोळून धुवून पाणी निथळून साईडला ठेवायचं आहे. त्यानंतर ना एक कढई घेतलेली आहे, भरपूर त्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे. 1 किंवा 2 चमचे तुम्ही तूप किंवा तेल काहीही घालू शकता. अर्धा लिंबू आपल्याला यामध्ये पिळायचं आहे. लिंबाचं काम यामध्ये काय होतं आहे, जिरा राईस जो असतो तो पांढरा शुभ्र आणि मोकळा सुटसुटीत होतो. कधी कधी जेव्हा आपण खडे मसाले पाण्यामध्ये उकळून घेतो त्याचा कलर जो असतो तो पाण्यावरती उतरतो आणि अशा वेळेस जिरा राईस जरासा पिवळसर दिसतो. खडे मसाले आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. त्यानंतरनं मीठ आपल्याला चवीप्रमाणे यामध्ये घालायचं आहे आणि पाण्याला उकळी आली की मग आपल्याला यामध्ये धुवून घेतलेला बासमती तांदूळ यामध्ये घालून घ्यायचा आहे. हलवून घ्यायचा आहे व्यवस्थित. आता इथे तुम्ही 2 हिरव्या मिरच्या घालू शकता, थोडासा पुदिनासुद्धा तुम्हाला घालायचा असेल तर घालू शकता. आणि हलवून एक उकळी काढायची आहे आणि असं अर्धवट झाकण आपल्याला यावरती 5 ते 7 मिनटं ठेवायचं आहे. जिरा राईस करताना आपल्याला काळजी कोणती घ्यायची आहे तर तांदूळ आपल्याला जास्त शिजवून घ्यायचा नाही. साधारणतः आपल्याला 70 ते 80% एवढा तांदूळ आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे तांदूळ बोटामध्ये तर दबला पाहिजे पण बोटाला तो कडक आहे असं सुद्धा जाणवला पाहिजे, असं आपल्याला इथे भात शिजवून घ्यायचा आहे. साधारणतः ही प्रोसेस 10 मिनिटांमध्ये होऊन जाते. तर इथे बघू शकता तांदूळ आपला असा फुलला गेलेला आहे पण हलकासा कच्चासुद्धा आहे. अशा वेळेस एखादी गाळणी घ्यायची आणि गाळणीतून आपल्याला भात वेळून घ्यायचा या पद्धतीने आणि लगेच आपल्याला यावरती झाकण ठेवायचं. साधारणतः 15 मिनिटं तरी आपल्याला हा भात झाकून ठेवायचा. ही प्रोसेस अत्यंत गरजेची आहे. कोणीही तुम्हाला सांगितलं की वेळून घेतला की लगेच त्याला जिरेचा तडका द्यायचा आहे, पण तसं अजिबात करायचं नाही. झाकून ठेवल्यामुळे काय होतं, वाफेमध्ये भात चांगला व्यवस्थित मुरला जातो, त्याला मऊपणा येतो, गार होतो आणि मोकळा सुटसुटीत होतो. 15 मिनिटांनंतर भात आपला व्यवस्थित असा गार मोकळा सुटसुटीत झालेला आहे. अशा वेळेस आपल्याला आता इथे तेल घालायचं आहे किंवा तुम्ही बटर घातलं तरी चालेल. भरपूर त्यामध्ये जिरे घाला. जिरा राईस म्हणलं की जिरीचा वापर यामध्ये भरपूर केला जातो.
शिजून घेतलेला भात घालून घ्या. चवीप्रमाणे तुम्हाला वाटलं तर यामध्ये थोडंसं मीठ घाला आणि भात चांगला हलवून घ्या. हलवून घेतल्याच्या नंतरनं आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि फक्त 2 ते 3 मिनटं वाफ देऊन घ्यायची आहे. म्हणजे जिरीचा जो स्वाद आहे तो भातामध्ये उतरला जातो आणि त्यानंतरनं हलवून घ्यायचं. आता सगळ्यात शेवटी भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे आणि भात हलवून घ्यायचा. पाहू शकता एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे, मऊ झालेला आहे आणि सुटसुटीतसुद्धा झालेला आहे. कलर तुम्ही बघू शकता एकदम पांढरा शुभ्र झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही मस्त थंडी चालू आहे, डाळ राईस केला असेल, राजमा केला असेल, कोणती दुसरी भाजी पनीर बिनीर काही केलं असेल तर त्याबरोबर या पद्धतीने झटपट हा जिरा राईस तुम्ही बनवू शकता. रेसिपी एकदम सोपी आहे, सगळ्यांना जमेल अशी मी तुम्हाला इथे दाखवते.